सकाळी सकाळी इथं लवकर स्वयंपाक करून घेतला ना तर मग नंतर कंटाळा येत नाही, कारण की माझं कसं असतं, मी उशिरा उठते आणि उशिरा स्वयंपाक करायचं म्हटल्यानंतर कंटाळा येतो. त्यामुळे आज लवकर उठले आणि पटापट अगोदर आंघोळ वगैरे केली, देवपूजा करून घेतली आणि स्वयंपाकाला लागले. तर बघा मी इथं पोळ्या करत होते. त्यानंतर आज सकाळी मी इथं अंडा भुर्जी बनवली, कारण की आता संपला होता श्रावण, आज होता रविवार आणि ते म्हटलं की आता अंडा भुर्जी बनव, आज खूप दिवसानंतर खातोय, तर त्यांना अंडा भुर्जी बनवली आणि माझ्यासाठी राजमा बनवला होता. तर ते इथे पोळ्या बनवून झाल्या, तर अंडा भुर्जी आणि एक साईडला पाणी गरम करत ठेवलं होतं पिल्लूच्या आंघोळीसाठी. आणि पिल्लूचं बघा इथं बघा ते खेळणे पूर्ण घरभर खेळणे करून पसरवते आणि तिच्या फ्रेंड असतात तर तिला काही बोलू पण देत नाही, पूर्ण पसारा करून ठेवते. जेवण वगैरे केल्यानंतर झोपली होती बघा तिच्या पप्पासोबत आणि तिला म्हणत होती की पप्पा माझे इथं उठ, तर बघा कशी रडत होती. तर म्हणजे तिच्या पप्पाला ती असा टच पण नव्हती करू देत की नाही माझे पप्पा आहे, माझे पप्पा आहे, आणि सारखी रडायला लागायची. माझ्या पप्पाला मी झोपू घालते अशी म्हणत होती. ते तिच्या पप्पाला घेऊन झोपत होती सोबतच. खरंच कसं असतं ना, लहान लेकराची नखरे खूपच असतात आणि तिचे तर अति जास्तच असतात. मॅगीला बघा सारखं सारखं तिचे पप्पा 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 करत राहते. त्यानंतर म्हटलं चला आता इथं कांद्याची पात आलेली होती, ते दोन कांदे लावलेले, तर त्याला खूप पात येत होती. म्हटलं चला तोडून घेऊया आणि त्याच्यामध्ये पण काहीतरी बनवून घेऊया रेसिपी. तर मी ते दोन्ही कांद्यांची पात पण कापून घेतली, कारण की जास्त पण नको, हे म्हणत होते कांदे उपटून घेऊया. म्हटलं राहू दे थोडा वेळ अजून आले तर बघू. मी इथं कांद्याची पात वगैरे तोडली आणि त्यात ते जे ड्रॅगन फ्रूटचं आलं तर ते म्हटले ते पोषण होणार नाही ड्रॅगन फ्रूटच्या झाडाचं, कारण की कांद्याच्या